सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून ही अपडेट पाहणार आहोत. चला सुरू करूया. भारतातील सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी आली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ जारी केली आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर सकारात्मक प्रभाव टाकणार आहे. या लेखात आपण महागाई भत्त्यावरील वाढीचे विविध पैलू समजून घेऊया. केंद्र सरकारची भूमिका. केंद्र सरकारने नुकतेच महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे पगार आणि निवृत्त वेतनाचा दर छेचाळीस टक्क्याहून चार टक्के वाढून म्हणजे पन्नास टक्के झाला आहे. ही वाढ सुमारे एकोणपन्नास पॉईंट अठरा लाख केंद्रीय कर्मचारी आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख निवृत्त वेतनधारकांना लाभदायक ठरणार आहे. पुढील वाढीची अपेक्षा. सध्या कर्मचारी महागाई भत्ता पन्नास टक्के आहे, परंतु यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. विश्लेषकांच्या मते पुढील काळात महागाई भत्ता चोपन्न टक्केपर्यंत वाढू शकतो. ही वाढ कर्मचारी खिशात अधिक पैसे आणेल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करेल. राजस्थान सरकारचा मोठा निर्णय. केंद्र सरकारप्रमाणेच राजस्थान सरकारनेही कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राजस्थान सरकारने महागाई भत्ता सोळा टक्के वाढ जारी केली, तसेच निवृत्त वेतनधारकासाठी नऊ टक्के वाढ जारी केली आहे. या निर्णयामुळे पाचवा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचारी महागाई भत्ता चारशे सत्तावीस टक्के चारशे त्रेचाळीस टक्के होईल, तर सहावा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचारी महागाई भत्ता दोनशे तीस टक्क्यावरून दोनशे एकोणचाळीस टक्के होईल. बँक कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी. केवळ सरकारी कर्मचारीच नव्हे तर बँक कर्मचाऱ्यांसाठीही आनंदाची बातमी आली आहे. इंडियन बँक्स असोसिएशनने मे, जून आणि जुलै दोन हजार चोवीस साठी महागाई भत्ता वाढ जारी केली आहे. आय बी एने जारी केलेल्या परिपत्रकानुसार बँक कर्मचारी पगार आणि प्रशासकीय भत्त्यात पंधरा पॉईंट सत्त्याण्णव टक्के वाढ होणार आहे. ही वाढ बँक कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत आणेल. धन्यवाद.